वडार समाजाचे नाव घेऊन प्रशासनाला वेठीस धरू नये, त्याचबरोबर दिलीप कुराडे म्हणजे समाज नाही अशी माहिती वडार संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या आंदोलनाला वडार समाजाचा पाठिंबा नाही असे वडार संघटनेच्या वतीने पत्रकार परिषदेत सांगण्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्य वडार समाज संघटनेचे SATARA जिल्हाध्यक्ष रामभाऊ नलवडे. जे दिलीप कुराडे यांनी जे पत्रकार परिषद घेऊन जी कॉन्फरन्स दिली त्याच्यासाठी संदर्भात आम्ही आज सगळा वडार समाज एकत्र येऊन आम्ही निवेदन कलेक्टर साहेब, प्रशासन आमच्या बाजूने असून आमच्या समाजासाठी बारा पॉईंट बारा हेक्टर आम्हाला समाजाला दिलेले असताना त्याच्यावर यांनी अतिक्रमण करून स्वतःसाठी दोन फ्लॅट राखीव ठेवलेले चार असताना दोन फ्लॅट स्वतःला पाहिजे अशी त्यांनी निलाव बोलला. ते आज हायकोर्टात केस चालू आहे आणि आम्हाला परमिट दिलं संघटनेच्या वतीनं की खाण कामगार मजूर सोसायट्यांना खाणी वडार समाजासाठी मिळाव्यात, यासाठी त्यांनी शासनाने आम्हाला कलेक्टर साहेबांचा आभार मानले पाहिजे की त्यांनी स्वतः एकटे वैयक्तिक आम्ही संघटनेच्या वतीनं खाण कामगार खाण गोरगरिबासाठी त्यांनी कलेक्टरने आमची दया केली आणि आम्हाला परमिट. आज सुशिक्षित बेकार मुलं वीस पंचवीस सोसायटीवर जगतात, हे आमचं पोट भरण्याचा पारंपरिक व्यवसाय वडार समाजाचा आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत? तुमची पुढची भविष्यातली ऍक्शन काय तेवढी सांगा.
आम्हाला आमच्या समाजासाठी खाण कामगार परवानगी मिळावी एवढीच आमची मागणी.
अ, मी ॲडव्होकेट दीपक नलवडे, महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाचा मी कायदेशीर सल्लागार म्हणून पण काम बघतो आणि मी समाजातलाच आहे. गेल्या अनेक वर्ष मी स्वतः समाजाच्या ह्या चळवळीमध्ये काम करतो आहे, ह्या अ, सगळ्या गोष्टींमध्ये मी काम करतो आहे, लढा देतो आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही युवक वर्ग सगळेच आहोत त्याच्यामध्ये. हे करत असताना आमची दोन हजार एकोणीसला जी केस दाखल झाली हायकोर्टामध्ये, आम्ही मुळात बारा पॉईंट बारा हेक्टर हे शासनाशी लढून आम्ही शासनाकडनं मिळवून घेतलं. शासनाला जाणीव करून दिली की आमचा तो राईट आहे, आमच्या समाजाचा तो पारंपरिक व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय आमच्या पोटा पाण्यासाठी, आमच्या उदरनिर्वाहासाठी आम्हाला भेटला पाहिजे. मग शासनानं आम्ही वारंवार लढा देत असताना शासनानं ते मान्य केलं आणि माननीय तहसीलदार आशा होळकर मॅडम यांच्या काळामध्ये आम्हाला बारा पॉईंट बारा हेक्टर हे आम्हाला इथं भेटलं. आणि बारा पॉईंट बारा हेक्टर भेटल्यानंतर त्याच्यामध्ये असं झालं की काही समाजातीलच पैसेवाली माणसं म्हणा, त्यातील एक दोन व्यक्ती आमच्या विरोधात गेले आणि त्यांनी जे चार पाच प्लॉट भेटलेले त्यातले दोन प्लॉट लिलावाला काढले आणि दोन प्लॉट पारंपरिक पद्धतीला ठेवले. ॲक्च्युली आम्हाला समाजाला हे पारंपरिक पद्धतीनंच पाहिजे होते चारही प्लॉट, कारण लिलावाला जर ज्यांना घ्यायचं आहे तर त्यांनी वेगळ्या पद्धतीनं जे लिलाव होतात ओपनचे तिथं जाऊन पैसेवाल्यांनी लिलाव घ्यावा अशी आमची मागणी होती. पण तसं न होता काही श्रेयवाद निर्माण झाला आणि त्या श्रेयवादामधून दोन प्लॉट लिलावाला गेले. त्याच्यामध्ये सुरुवातीला रवी माने पण होते आणि दिलीप कुराडे असे दोन व्यक्ती हे गेले.
असं झालं की कालांतरानं रवी मानेंना एक परमिट मंजूर झालं, दिलीप कुराड्यांना पण झालं, पण ह्या सगळ्यामध्ये समाज होरपळत राहिला. महाराष्ट्र राज्य वडार समाज संघ ह्याच्यामध्ये कार्यरत सतत कार्यरत राहिले. आमचे रामभाऊ नलवडे अध्यक्ष, आमचे मी वडार महाराष्ट्राचे अध्यक्ष राजीव पिसाळ, तसेच वडार पॅन्थरचे अध्यक्ष माननीय विटकर साहेब, असे अनेक जण आम्ही एकत्र येऊन या याच्यासाठी लढा देत होतो. तेव्हा ते बारा पॉईंट बारा हेक्टर आम्हाला महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाच्या वतीनं त्या लेटर हेडवर आम्हाला भेटलं. पण परंतु पुढे गेल्यानंतर ते पिटिशन दाखल झालं, आम्ही त्याच्यावर स्टे आणला. आम्हाला लिलाव प्रक्रिया ही नको आहे, कारण वडार समाज हा पूर्वीपासून इतिहासकालीन काम करणारा समाज आहे, उत्खनन करणारा समाज आहे. आज गडकोट किल्ल्यांपासून जर इतिहास घेतला तर वडार समाज ह्या सगळ्या उत्खननामध्ये सामील आहे. ह्या सगळ्यांचा विचार करून आम्ही काही सुशिक्षित, काही आमचे सगळे बंधू, आम्ही सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला की ह्या दोघांच्या विरोधात आपण पिटिशन दाखल करू आणि शासनालाही आपण पिटिशनर म्हणून, रिस्पॉन्डंट म्हणून आपण घेऊ. मग आम्ही सगळं हे केलं, शासनाला आम्ही बोललो, पण शासन म्हणले की तुम्ही तुमच्यामधले वाद मिटवा. मग आम्ही आमच्या आमच्यामध्ये मिटिंगा करण्याचा प्रयत्न केला, एकत्र येण्याचा प्रयत्न केला. एकत्र येत असताना रवी मानेंना आम्ही समजून सांगितल्यानंतर रवी मानेंना जाणीव झाली की खरंच आपण समाजाबरोबर राहिले पाहिजे. मग रवी मानेंनी त्यांचं एक ॲफिडेविट माननीय उच्च न्यायालयामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये मुंबई हायकोर्टमध्ये दाखल केलं आणि त्यांनी तिथनं माघार घेतली. पण संबंधित व्यक्ती जे दिलीप कुराडे आहेत त्यांनी काय ती माघार घेतली नाही. जर आज ते म्हणतायत की समाज होरपळतोय, समाज दुःखी आहे, समाज आज गरजू आहे, तर माझं त्यांना पण आव्हान आहे आणि जे कोण विरोधात आहेत त्यांना पण आव्हान आहे, जर तुम्ही समाजाबरोबर असाल तर माननीय उच्च न्यायालयामधली जी रिट पिटिशन आज पेंडिंग आहे त्या पेंडिंग पिटिशनमध्ये तुम्ही माघार का घेत नाही आहे? समाजाबरोबर येऊन तुम्ही मतभेद का दूर करत नाही आहे? जर समाज तुमच्याबरोबर आहे तर समाजाबरोबर तुम्ही यायला अडचण काय आहे तुम्हाला? आम्ही सगळे चार चार पाच पाच वेळा मिटिंगा घेतल्या, इवन आम्ही दोन्ही वाड्यावर जाऊन आम्ही सगळ्या गोष्टी केल्या. आम्ही बाबा महाराजांच्या माध्यमातून त्यांना बोललो, पण त्यांनी काय माघार घेण्याची कधीही भूमिका घेतली नाही. आता कालचा प्रसंग असाच आहे की सगळे समाज का चिडला, तर ते एक दोन शब्द बोलले की समाज माझ्या दारात येऊन बसतो. आमचा समाज कुठलाही त्यांच्या दारात जात नाही आहे. उलट आम्ही म्हणतो तुम्ही एकत्र या, सर्व समाजाने एकत्र येऊन लढलं पाहिजे, सर्व समाजानं एकत्र येऊन आपली कामं केली पाहिजेत. प्रशासन पण आमचे विरोधक नाही आहेत. प्रशासन जर आमचं विरोधक असतं तर बारा पॉईंट बारा हेक्टर आम्हाला जमीन मिळालीच नसती. पण बारा पॉईंट बारा हेक्टर जमीन मिळाल्यानंतर विरोधक हे आमच्यातलेच झाले ना. मग तुम्ही समाज म्हणून कुणाला गणता? जे बारा पॉईंट बारा हेक्टरमध्ये जे आज दोनशे कुटुंब जगले असते त्याचा दोनशे चारशे आमची आज इंदिरानगर आहे, बोगदा आहे, इकडं आमचं सदर बाजार आहे, अशी जे सि सिटीमध्ये शहरामध्ये शहराच्या लगतची काही गावं आहेत ती सगळे आज नागेवाडीमध्ये जगले असते. पण असं न होता हे गेले तीन वर्ष आमच्या आमच्यामध्येच आम्ही भांडत बसलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये जी पर्यावरणाची अट आहे ती महाराष्ट्र राज्य वडार समाजानं शिथिल करून आणली, तिथंसुद्धा त्यांनी अटकाव केला. म्हणजे प्रशासनाच्या सगळ्या कामामध्ये तुम्ही अटकाव करता तर मग तुम्ही समाजाच्या बरोबर कसे आहात, असा माझा प्रश्न आहे.
भविष्यामध्ये काय तुमची रणनीती राहणार आहे किंवा कसं?
आम्ही समाज म्हणून सगळे एकत्र राहणार आहे. प्रशासनानं आम्हाला वारंवार मदत केलेली आहे. प्रशासनाला एकच विनंती आहे की जशी मदत केली तशीच आम्हाला ह्या बारा पॉईंट बारा हेक्टरला पण मदत करा. आज आम्हाला रोजगार निर्मिती करून द्या. आमची जी मुलं इकडं तिकडं गावंड्याच्या हाताखाली जातात, जसं आज हातफोडीचा विषय बंद झाला आहे, आमच्या बायका धुणं भांड्याला जातात, हॉटेलमध्ये जातात. ही परिस्थिती का निर्माण झाली? काय वर्चस्ववाद निर्माण झाल्यामुळे, समाजात काय माणसांनी तीड निर्माण केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. गुन्ह्या गोविंदानं राहणारा समाज आज विस्कटला गेलेला आहे. आज संघटना एकत्र आहेत तर भांडवलशाही फोफावली असं वाटायला लागलंय आणि भांडवलदार नक्की कुणाच्या बाजूने लढतायत हे काही कळत नाहीये की नक्की तुम्ही समाजासाठी लढताय का स्वतःसाठी. जर समाजासाठी लढत असता तर तुम्ही एकत्र या, तुमच्या केसेस माघारी घ्या, एकत्र येऊन तुम्ही वाटाघाटी करा, आपला समाज सगळा जगवा. माझी स्पष्ट भूमिका सगळ्यांसाठी ही राहील की कुणी दुश्मनी न करता आपापल्या साथचे आपापल्याबद्दलचे जे मतभेद आहेत ते दूर करून तुम्ही गुन्ह्या गोविंदानं जगा. बरं ठीक आहे, ज्यांच्याकडे भांडवल आहे त्यांनी तुम्ही तुमच्या पद्धतीनं भांडवल लावा, ज्यांच्याकडे भांडवल नाही त्यांना थोडं थोडंसं भांडवल द्या आणि त्यांना प्रवाहात घ्या, प्रवाहात घेऊन त्यांना गरिबांना काम करायला लावा. ही आमची भूमिका असणार आहे. पुढची भूमिका हीच असणार आहे की पारंपरिक पद्धतीनं ज्या खाणी आहेत, जो आमचा पारंपरिक व्यवसाय आहे तो टिकवून ठेवावा, हा समाज एकत्र राहावा आणि समाजाचे जे विरोधक असतील त्यांना वेळोवेळी आम्ही टोचत राहू की बाबा समाज हा कुणाचा बांधील नाही, समाज हा मुक्त आहे आणि मुक्त समाजामध्ये सगळ्यांना अधिकार आहे. या कलम एक्केचाळीसनुसार हा सगळ्यांना अधिकार आहे आपल्या सगळ्यांना.